नमस्कार बालमित्रांनो. नाखवा दादा म्हणजेच नावाडी, होडी वल्हवणारा. आपल्या सर्वांना समुद्र तर माहीतच आहे आणि या समुद्रामध्ये विविध प्रकारचे नावाडी आपणा सर्वांना दिसत असतात. तर एक छोटासा लहान मुलगा, त्याला खाडीच्या पलीकडे जायचं आहे. त्यासाठी तो नाखवा दादाला एक विनंती करत आहे की हे नाखवा दादा, मला खाडीच्या पल्याकडे घेऊन जाना. तर हेच आपण त्या कवितेमध्ये पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे नाखवा दादा नाखवा दादा. इयत्ता चौथी, विषय भाषा, कविता 11वी, नाखवा दादा नाखवा दादा. अध्ययन निष्पत्ती आहेत 4.1.03. कथा, कविता किंवा इतर साहित्याविषयी सांगताना त्यात आपल्या स्वतःच्या विचारांची भर घालतात. 4.1.16 वेगवेगळ्या साहित्यांमध्ये आलेल्या नवीन शब्दांचा अर्थ समजून घेऊन त्यांचा आपल्या लेखनात वापर करतात. कविता आहे नाखवा दादा नाखवा दादा. या कवितेची कवयित्री आहेत वसुधा पाटील. या कवितेचं आपण आता कृतीयुक्त वाचन घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत कृती करायची आहे बरं का. कविता आहे नाखवा दादा. चला बरं, आपण आता कृती करूया. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझं काम काय. खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझं काम काय. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. खाडी पल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान.
खाडी पल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान. सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल, दिसेल किती छान छान. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. हिरव्या रानी शुभ्र ससे, सशांचे डोळे लाल लाल. हिरव्या रानी शुभ्र ससे, सशांचे डोळे लाल लाल. त्यांना पाहून रागाने गुंजा फुगवतील गाल. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखराचे सोनेरी रंग. फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखराचे सोनेरी रंग. उन्हात त्याच्या संगे नाती, पक्षी फुलवून अंग. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. पाना पानात दवबिंदू, दवबिंदूच हिरे लाख. पाना पानात दवबिंदू, दवबिंदूच हिरे लाख. कोवळ्या उन्हात झगमगती, आभाळाचे निळे पाख. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. अशा प्रकारे ही कविता आपण आता या प्रकारे म्हटलेली आहे. आता आपण याच प्रकारे PPT द्वारे याचं सादरीकरण पाहूया. बालमित्रांनो, नाखवा दादा म्हणजे नावाडी, होडी वलवणारा. या नाखवा दादाला एक लहान मुलगा खाडीच्या पलीकडे नेण्यासाठी विनवणी करत आहे. ही खाडी म्हणजे नदी, जिथे समुद्राला मिळते तेथील पाण्याचा साठा किंवा समुद्राच्या किनाऱ्यालगत जमिनीकडे आत पाण्याचा चिंचोळा भाग. अशा खाडी पलीकडे त्या लहान मुलाला जायचे आहे. त्यावर हा नावाडी त्याला विचारतो, अरे सोन्या, खाडीच्या पलीकडे यावेळी तुझं काय काम आहे?
तेव्हा तो मुलगा म्हणाला, उंच डोंगर आहे, हिरवे रान आहे की जे सकाळच्या कोवळ्या उन्हात खूप सुंदर दिसते. त्या हिरव्या रानात असलेले लाल लाल डोळ्याचे पांढरे ससे, रंगीबिरंगी फुलांवर बागडणारी फुलपाखरे, पक्षी हे सारे मला पाहायचे आहे. निळ्या आभाळातील रंगीत ढग, ढगामधील इंद्रधनुची कमान, हिरव्या पानावरील चमकणारे दवबिंदू, हे सारे बघत बघत खाडीची सुंदर शोभा मला पाहायची आहे. म्हणून मला खाडी पलीकडे जायचं आहे. इतके सुंदर निसर्गाचे वर्णन या कवितेमध्ये केलेले आहे. नाखवा दादा म्हणतो, तुला खाडीच्या पलीकडे न नेऊन कसे बरे चालेल? मला तुला खाडीच्या पलीकडे न्यावेच लागेल. अशा प्रकारे खाडीचे व सभोवतालच्या परिसराचे अतिशय सुंदर वर्णन या कवितेत केले आहे. बघा, नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय, खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. बघा, नाखवा दादाला तो मुलगा म्हणत आहे की नाखवा दादा मला खाडी पल्याड न्याल का? मग त्यावेळेस तो नावाडी त्याला म्हणतो की सोन्या तुझं यावेळी काम काय आहे? खाडी पल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान, सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. खाडी पल्याड काय आहे? उंच डोंगर, डोंगरावर काय आहे? हिरवे रान. आणि या सकाळच्या कोवळ्या उन्हात ते खाडी पाहताना किती छान दिसेल बरं. हिरव्या रानी शुभ्र ससे, सशांचे डोळे लाल लाल, त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. बघा, हिरव्या रानी काय आहे? शुभ्र ससे आहेत. आणि या सशांचे डोळे कसे आहेत? लाल लाल. त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग, उन्हात त्याच्या संगे न्हाती पक्षी आपले फुलवून अंग.
फुला फुलात काय आहेत? फुलपाखरे. आणि या फुलपाखरांचे रंग कसे आहेत? सोनेरी. आणि उन्हात त्याच्या संगे न्हाती पक्षी आपले फुलवून अंग. या फुला फुलात जी फुलपाखरे आहेत या फुलपाखरांचे सोनेरी रंग आहेत आणि उन्हामध्ये हे पक्षी जे आहेत ते आपले अंग फुलवून नाचतील, न्हातील. पाना पानात दवबिंदू, दवबिंदूचे हिरे लाख, कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाख. पाना पानात काय आहे? दवबिंदू. आणि दवबिंदूचे हिरे कसे आहेत? लाख हिरे आहेत. कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाख. आभाळात रंगीत ढग, ढगांमागे इंद्रकमान, कमानीवर घेऊन झोके, पाह्याची आहे खाडीची शान. आभाळात रंगीत ढग आहेत आणि या ढगांमागे काय आहे? इंद्रकमान. या कमानीवरती उंच झोके घ्यायचे आहेत या सोन्याला आणि त्याला खाडीची शान पाहायची आहे. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय, सोनसळ्या कवडशा न नेऊन चालेल काय. नाखवा दादाला हा सोनू काय म्हणतोय की नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय. मग तो नावाडी म्हणतो, सोनसळ्या कवडशा तुला न नेऊन चालेल काय. नाखवा दादा नाखवा दादा, खाडी पल्याड नेण्यासाठी काय घ्याल? काही नको सोन्या मला, पापीसाठी गुबरे गाल. नाखवा दादा म्हणतो की खाडी, तो सोन्या त्याला म्हणतो नाखवा दादाला की खाडी पल्याड नेण्यासाठी तुम्ही काय घ्याल? तर त्यावेळेस नाखवा दादा म्हणतो की सोन्या मला काही नको, मला फक्त तुझी पापी घ्यायची आहे आणि त्या पापीसाठी मला गुबरे गाल हवेत. आता हे गाणं जे आहे हे विठ्ठल स्वामी यांचं गाणं आहे, हे आपण आता तालासुरामध्ये ऐकूयात.
नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय? नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय? खाडी पल्याड या वेळी सोन्या तुझे काम काय? खाडी पल्याड या वेळी सोन्या तुझे काम काय? खाडी पल्याड उंच डोंगर डोंगरावर हिरवे रान. खाडी पल्याड उंच डोंगर डोंगरावर हिरवे रान. सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. हिरव्या राणी शुभ्र ससे सशांचे डोळे लाल लाल. हिरव्या राणी शुभ्र ससे सशांचे डोळे लाल लाल. त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. फुला फुलान फुल पाखरे फुल पाखरांचे सोनेरी रंग. फुला फुलान फुल पाखरे फुल पाखरांचे सोनेरी रंग. उन्हात त्यांच्या संगे नाती पक्षी आपले फुलवून अंग. उन्हात त्यांच्या संगे नाती पक्षी आपले फुलवून अंग. पाना पानांत दवबिंदू दवबिंदूंचे हिरे लाख. पाना पानांत दवबिंदू दवबिंदूंचे हिरे लाख. कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाक. कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाक.
आभाळात रंगीत ढग, ढगांमागे इंद्रकमान. आभाळात रंगीत ढग, ढगांमागे इंद्रकमान. कमानीवर घेऊन झोके पाहायची आहे खाडीची शान. कमानीवर घेऊन झोके पाहायची आहे खाडीची शान. नाखवा दादा, नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय? नाखवा दादा, नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय? सोनसळ्या कवडशा न नेऊन चालेल काय? सोनसळ्या कवडशा न नेऊन चालेल काय? नाखवा दादा, अहो नाखवा दादा, नाखवा दादा, खाडी पल्याड नेण्यासाठी काय घ्याल? नाखवा दादा, खाडी पल्याड नेण्यासाठी काय घ्याल? काही नको सोन्या मला पापीसाठी गुबरे गाल. काही नको सोन्या मला पापीसाठी गुबरे गाल. काही नको सोन्या मला पापीसाठी गुबरे गाल.
तर अशा प्रकारे आपण आता कविता पाहिली आहे नाखवा दादा. आता आपण या कवितेतील शब्दार्थ पाहूया. नाखवा दादा. नाखवा दादा म्हणजेच काय? तांडेल, नावाडी. खाडी पल्याड. खाडी पल्याड म्हणजेच काय? खाडीच्या पलीकडे. शुभ्र. शुभ्र म्हणजेच काय? पांढरे. गुंज. गुंज म्हणजेच लाल काळ्या रंगाची बी. पाख. पाख म्हणजेच पंख. कवडसा. कवडसा म्हणजे छोट्या जागेतून येणारा सूर्यप्रकाश.
आता आपण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. या कवितेत कोण कोणाशी बोलत आहे? सांगा बरं, या कवितेत कोण कोणाशी बोलत आहे? उत्तर आहे, या कवितेत सोन्या नावाचा मुलगा नाखवा दादाशी बोलत आहे. प्रश्न दुसरा, कवितेतील मुलाला नाखवा दादा कोणत्या नावाने हाक मारतो? आपण आता सर्वांनी कविता तर ऐकलेलीच आहे आणि आपण कृती सुद्धा केलेली आहे. सांगा बरं, हा नाखवा दादा त्या मुलाला काय म्हणतो? तर याचं उत्तर आहे सोन्या. कवितेतील मुलाला नाखवा दादा सोन्या या नावाने हाक मारतो. हिरव्या रानात कोण आहे? सांगा बरं, हिरव्या रानात कोण आहेत? हिरव्या रानात शुभ्र ससे आहेत. पाना पानात कोण लपले आहे? पाना पानात कोण लपले सांगा बरं? पाना पानात लपले आहेत दवबिंदू. प्रश्न दुसरा, जोड्या जुळवा. याच्यामध्ये दोन गट दिलेले आहे. पहिला आहे अ गट आणि दुसरा आहे ब गट. अ गटामध्ये आहे पहिला सशाचे डोळे, दुसरा आहे फुलपाखरू आणि तिसरा आहे दवबिंदू. ब गटामध्ये आहे सोनेरी रंग, दुसरा आहे लाख हिरे आणि ई आहे लाल लाल. तर सांगा बरं, सशाचे डोळे कसे होते? सशाचे डोळे होते लाल लाल. फुलपाखरांचे रंग कसे होते? फुलपाखरांचे सोनेरी रंग. दवबिंदूंचं काय होतं? दवबिंदूंचे लाख हिरे. अशा पद्धतीने आपण जोड्या जुळवलेल्या आहेत. सशांचे डोळे लाल लाल, फुलपाखरांचे सोनेरी रंग आणि दवबिंदूंचे लाख हिरे. तर विद्यार्थी मित्रांनो, आवडली का नाही कविता? कविता अशीच तालासुरात म्हणायची आणि अशीच कृतीयुक्त करायची. आणि नाखवा दादा तर तुम्हाला आवडलाच असेल, कारण हा नाखवा दादा आता सोन्याला खाडीच्या पलीकडे घेऊन जाणार आहे आणि या खाडीच्या पलीकडे सोन्याला आता सुंदर डोंगर, शुभ्र ससे, कमान ह्या सर्व गोष्टी पाहायला मिळतील. तुम्ही सुद्धा खाडीच्या पलीकडे एकदा जाऊन बघा बरं का, तुम्हाला निसर्गाचं सुंदर वर्णन तुम्हाला पाहावयास मिळेल. धन्यवाद.